तसंच त्यांनी धनगर आरक्षण, लिंगायत समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका मांडली. याचा परिणाम इतर समाजाला जी चिंता असते किंवा भीती असते ती भीती नक्की जाण्याची मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला. त्यांनी एक प्रश्न सुद्धा मला विचारला नाही. त्यांना मी जे काही बोललो ते प्रश्न हे मला माहीत नाही, पण मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं, त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक संपली.
गेल्या 2 दिवसामध्ये आपण पाहिलं की परिस्थिती ही चिघळत चाललेली आहे. तुमचा ताफा सुद्धा अडवण्याचा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरती सुपाऱ्या नारळ फेकण्यात आलेले होते. ही सगळी परिस्थिती चिघळत चालली आहे.
हे असं आहे की उद्धव ठाकरेंचा मला वाटत हे कारण होतं, तिथं दुसरं कारण असावं असं दिसते. तिथं राजकीय पक्षाच्या मतभेदाचा विषय असावा असं मला वाटतं, पण आरक्षणाचा प्रश्न हा जरांगे आणि त्यांचे सरकारी मानताची वस्तुस्थिती.
सर, ही बैठक बोलवण्यासंदर्भात तुमची मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे का? कधीपर्यंत साधारणतः ही बैठक?
मुख्यमंत्र्यांना मी सुचवलंय की ही बैठक बोलवा, तुम्ही बोला, त्यावेळी हजर राहा.
आणि त्या बैठकीत जो निर्णय होईल, सरकार जो निर्णय घेईल त्याला तुमचा पाठिंबा असेल?
त्या बैठकीत आपण एक मताने निर्णय घेऊ, एक वाक्यता आपल्या ठेवू आणि ती एक वाक्यता ठेवण्याच्यासाठी आमचं सहकार्य मुख्यमंत्र्यांना असेल.
सर, या सगळ्या मुद्द्यावरती जरांगे पाटील सुद्धा सातत्याने मागणी करतात की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आता जे रमेश केरे पाटील तुम्हाला भेटायला आले होते, ती सुद्धा ती मागणी करतायत. या मागणीला तुमचं समर्थन असणार आहे?
नाही, तुम्हाला सांगितलं ना, एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडता येईल. द्यायचं कशातनं द्यायचं, ज्यातून सामंजस्य टिकायला मदत होईल असा काय मार्ग आहे, त्याच्यातून आज खरं दुखरं 50% बंधन होतं आहे, ते बदलायची आवश्यकता मला वाटते. ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल, या सगळ्या गोष्टीचा निकाल त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री.